कोणतंही काम मनापासून केल्यास आनंद मिळतो. आरामदायक आणि सुरक्षित झोन आपल्याला निष्क्रिय बनवतो. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करण्यात अर्थ नसून योग्य नियोजन, खडतर कष्ट आणि प्रयत्नानं यशाचं शिखर गाठता येतं, असं प्रतिपादन उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी केलं. गडहिंग्लजमधील जागृती प्रशालेत शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजच्या जागृती प्रशालेतील NMMS आणि BDS शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. डॉक्टर घाळी सभागृहात कार्यक्रम झाला. हायस्कूलचे मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा हेतू आणि शाळेच्या वाटचालीचा आढावा घेतला. राष्ट्रीय शिष्यवृत्ती पात्र सलोनी मोहिते, अमृता एजरे, वेदांत पोवार, वेदांत धुंद्रे, वेदांत पाटील, तनिष्का गवळी, मयुरी साळुंके, अभिलाषा देसाई यांच्यासह 140 शिष्यवृत्तीधारक यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे, डॉक्टर सतीश घाळी, गजेंद्र बदी, विकासराव पाटील, किशोर हंजी, डॉक्टर SN Shinde यांच्या हस्ते करण्यात आला. ॲडव्होकेट बाळासाहेब देसाई आणि डॉक्टर सतीश घाळी यांनी मनोगतातून विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी शिक्षक आणि पालकांनी दैनंदिन लक्ष देणं गरजेचं असल्याचं सांगितलं. तर कोणतंही ध्येय अशक्य नसतं, त्यासाठी योग्य नियोजन, जिद्द आणि चिकाटी गरजेची असल्याचं उपशिक्षणाधिकारी दिगंबर मोरे यांनी सांगितलं. यावेळी विजयकुमार चौगुले, उमेश सावंत, शिवाजी अनावरे, सुहास पुजारी, संपत सावंत यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.